सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी पोरांचे प्रश्न होते की सर फिजिकल कसं तयारी करू किंवा लेखीची तयारी कशी करू किंवा आताच्या घडीला काय करायला पाहिजे, अजून किती दिवस भेटतात वगैरे वगैरे. तर काल परवा आपण त्याच्यावरती आपण मार्गदर्शन केलेलं होतं की मुंबई, पुणे किंवा जिथं जास्त हे आहे जागा आहे तिथं अर्जांची संख्या जास्त होतील आणि मग घटकवाईज जे काही भरतीच्या फिजिकल आहेत त्या मागं पुढं होतील असं त्यांना सांगितलं होतं. सो अशा पद्धतीनं अजून सुद्धा काही प्रश्न आहेत पोरांचे की सर मग फिजिकलचा कसा विषय करू, आता काय झालंय की डबल डबल प्रॅक्टिस सुरू केल्या पोरांनी, कारण की गेले तीन चार पाच महिने बसून काढलेत आणि काय करायचं माहीत नव्हतं, कसं करायचं माहीत नव्हतं, हा एक विषय आहे. आता मग विहीर खोदायला चाललेत आणि मग त्याच पद्धतीने लेखीचा सुद्धा विषय कसा करायचा किंवा अभ्यास कसं करायचं वगैरे वगैरे ह्याचं थोडंफार मार्गदर्शन करा असं विद्यार्थ्यांचा प्रश्न होते. सो आजचा विषय त्याच्यावरतीच असणार आहे, कारण की या दोन गोष्टीवरतीच तुमचं सिलेक्शन होणार, लक्षात ठेवायचं. तुम्ही काय करताय, कसं करताय, काय यूज करताय, कुठलं पब्लिकेशन वाचताय, कोणता शूज घालताय किंवा प्रॅक्टिस सेट कशा पद्धतीने आहेत वगैरे वगैरे. तर इतिहास रणांगणात होतो हे सगळ्यांनाच माहीत आहे, पण आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय की मुलांच्या प्रॅक्टिसबद्दल काही संभ्रमावस्था आहेत, त्या कशा पद्धतीने असाव्यात, प्रॅक्टिस कसं करावं किंवा लेखी असेल लेखीसाठी काय करावं, कसं करावं, याचं सगळं मार्गदर्शन थोडक्यामध्ये एक पाच ते दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण आता करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या हक्काच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथून पुढची सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाणार आहे. सो महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गेले तीन महिने झाला आपण युट्यूबच्या माध्यमातून मार्गदर्शन करतोय या नवीन पोलीस भरतीसाठी. त्याच्या आधी एकोणीसची गाजवली, एकवीसची गाजवली, बावीस तेवीसची पण गाजवली आणि चोवीस पंचवीसची सुद्धा गाजवणार आहे. सो आता फॉर्म भरायला सुरुवात आहे, मुलं फॉर्म भरत आहेत, काही जण वाट बघत आहेत की कशा पद्धतीने भरायचं, कसं करायचं. अजून सुद्धा डिपार्टमेंटच्या काही चुकी आहेत त्या सुद्धा अजून सुटलेल्या नाही आहेत, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ येणार आहे माझा. कारण डिपार्टमेंटच्या काही चुकी आहेत त्या याच्यामध्ये आवेदन अर्ज भरत असताना किंवा जे काही सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यावरती सुद्धा त्यांचं एक डिपार्टमेंटचं परिपत्रक येईल, त्यात काही विषय नाही, आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरावा असं मी मार्गदर्शन केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं फिजिकल सुरू होईल किंवा आता फॉर्म भरून झाल्यानंतर पुढच्या ज्या डेटेड आहेत त्या तुमच्यापर्यंत केलेल्या आहेत, म्हणजेच पंधरा दहा ते बारा तारखेपर्यंत तुम्हाला डेट एक्सटेंड करून भेटणार आहे डिसेंबरच्या, आणि त्यानंतर मग एक पंधरा वीस दिवस डिपार्टमेंटला वेळ द्यावा लागेल. त्याच्या अगोदर सुद्धा जानेवारीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपवायला सांगितलेल्या आहेत, म्हणजे कुठेतरी जानेवारी दहा पंधराच्या आसपास जे काही फिजिकल आहे ते सुरू होईल अशी पॉसिबिलिटी आहे. सो अशा पद्धतीनं अजून सुद्धा सांगतो की कमीत कमी दोन महिने आपल्याकडे आहेत. आजपासून प्लॅनिंग केलात तर प्रॉपर ट्रेनिंग वगैरे घ्यायला सुरुवात केलात किंवा प्रॉपर ट्रेनिंग करत असताना सगळ्यात आता आपण फिजिकलवरती पहिला बोलूयात आणि मग लेखीवरती बोलूयात, लक्षात ठेवा. सो फिजिकल करत असताना तुमचं किती महिन्याचं प्रॅक्टिस आहे त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग असणार आहेत. सगळ्यांनी तीन चार महिने जर पॉज केलेला असेल आणि एकदमच उठलाय आणि दोन टाइम प्रॅक्टिस करतोय, मला खूप मोठा अनुभव आहे, माझं खूप मोठं काय काय आहे, मी पाठीमागं असा होतो तसा होतो, लक्षात ठेवा. दोन महिने गॅप म्हणजे खूप मोठा गॅप असतो, लक्षात ठेवायचं. एवढा परफॉर्मन्स तुमच्याबरोबर होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सो स्टॅमिना मिळवत असताना तो कशा पद्धतीने मिळवावा लागतो तुम्हाला माहिती आहे. पर डे ग्राउंडमध्ये घामाच्या धारा लागाव्या लागतात, तर अँड तर डे बाय डे तुमचं जे काही फिजिकल आहे ते चांगलं होते, स्टॅमिना चांगला वाढतोय. सो अशा पद्धतीने आहे. पण त्याच्या पुढे गेलं तर एवढी मोठी रेस्ट भेटली असेल आणि परत तुम्ही ग्राउंडमध्ये येत असाल आणि स्टार्टिंगलाच तुम्ही दोन टाइम ग्राउंड करत असाल तर खूप मोठी चुकी तुम्ही करता, लक्षात ठेवा. कारण की मसल डेव्हलपमेंट असेल, स्ट्रेंथ असेल, एन्ड्युरन्स असेल किंवा कोअर प्रॅक्टिस असेल किंवा जे काही प्रॅक्टिस सेट असतील त्याच्यामुळे ते डे बाय डे तुमची जे प्रगती करायची असेल तर तुम्हाला आठवडा दोन आठवडा वगैरे अशा पद्धतीने जायला पाहिजे आणि मग कुठेतरी पंधरा सतरा अठरा दिवसाच्या नंतर तुम्हाला डबल प्रॅक्टिस करायची गरज आहे. पण सुरुवातीलाच आता पडले भरती म्हणून जोरात लावलाय आणि पुढे जाऊन वीस दिवसांनी इंजुरी होतोय आणि मग प्रॉब्लेम येतील, अशा पद्धतीने काय करू नका. प्रॉपर डाएट घ्या, सकाळ संध्याकाळ, प्रॅक्टिसच्या अगोदर कसं, प्रॅक्टिसच्या नंतर कसं, मिड टाईमला कसं पाहिजे वगैरे, झोपायच्या अगोदर कसं पद्धतीने जेवण पाहिजे, आपला आहार कसा पाहिजे याचं सुद्धा पूर्ण मार्गदर्शन करा. प्रॉपर रेस्ट घ्या, कारण की ज्यावेळी एखादा स्पोर्ट्स प्लेअर किंवा एखादा ॲथलीट किंवा एखादा भरती करणारा विद्यार्थी हा इंजुर्ड होतोय त्यावेळी लक्षात ठेवायचं राईस ट्रीटमेंट दिली जाते आणि आर फॉर राई रेस्ट लक्षात ठेवायचं. सो आर साठी खूप महत्त्वाचा विषय आहे, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं. हे स्टेट नॅशनलच्या पुढचे जे ॲथलीट आहेत प्रॉपर ते फॉलो करत असतात. सो आर फॉर रेस्ट लक्षात ठेवायचं, त्यामुळे प्रॉपर रेस्ट करा. इंजुरी जर असेल तुम्हाला तर प्रॉपर रेस्ट करा. त्याच्यापेक्षा पण मोठ्या दुखापती असतील तर तुमच्या जवळचे जे डॉक्टर असतील त्यांच्यावर जाऊन गायडन्स घ्या आणि रिकव्हरी करा. ज्या जास्तीत जास्त करून फिजिओथेरपिस्ट असतील किंवा बाकीचे जे काय असतील त्यांच्यावर जाऊन पहिला रिकव्हरी करा आणि मगच तुमच्या जे प्रॅक्टिसला ते हात घालत लक्षात ठेवायचं. किंवा एखादा स्टँडर्ड क्लोज कोच असेल स्पोर्ट्सचा त्यांना सुद्धा भेटू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही रिकव्हरी करून पूर्णपणे कमबॅक करू शकता, लक्षात ठेवायचं. सो आताच्या घडीला ज्यांचं प्रॅक्टिस पूर्णपणे स्टॉप आहे आणि सुरुवात केली त्यांनी घाबरून जायची गरज नाही. पुढचे दहा ते बारा दिवस सातत्यानं पूर्ण वर्कआउट शेड्यूल घ्या आणि त्या पद्धतीने प्रॅक्टिस करा तर आणि तुम्हाला फायदा होणार आहे. अदरवाईज मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं जर चुकीचं काय केला जर चुकीचं काही केला तर लक्षात ठेवा ते पण एक शरीर आहे, त्याला लोड देऊन जास्त करून चालणार नाही. सुरुवातीला सांगतोय की आमच्याकडेही नवीन ॲडमिशन होतं, त्यांनाही सांगतोय की बाबा गेले ती दोन वर्ष, अडीच वर्ष, एक वर्ष प्रॅक्टिसमधून बाहेर आहेस आणि परत मला म्हणतात डायरेक्टली की सर मला खूप मोठा अनुभव आहे आणि मी करू शकतोय. Yes, no problem. मग त्याला एक एक पोरांना मी क्रॉस जाऊन त्यांचं चेक करतोय, ते वर्कआउट करतात करतात असं काही नाही असं नाही आहे, पण प्रॅक्टिस पूर्णपणे स्टॉप असल्यामुळं तुम्ही दोन चार आठ दहा दिवस तुम्हाला बॉडी साथ देणार आहे, कारण की एनर्जी स्टोअर्ड असते आणि ती मग वापरता येते. पण नंतर पूर्णपणे विकनेस यायला चालू होते आणि मग पोरांचा अवघड होतो विषय. सो अशा पद्धतीनं त्यावेळी त्या पोरांना कळतंय की नाही सर म्हणतो ते बरोबर होते, आपण सरांच्या पद्धतीने जायला पाहिजे होतं, आपलं चुकलेलं आहे. सो मग ती खूप मोठी सीख मिळते आणि त्यानंतर पोरं मग सुधारायला चालू होतात. सो अशा पद्धतीनं तुम्ही कुठं आहात बघा पहिला, तुमचं ग्राउंड कसं आहे बघा पहिला, नंतर बॉडी वेट शिफ्टिंग असेल, त्याच पद्धतीने हँड मुवमेंट, लेग मुवमेंट, बाकी बॉडी पोस्चर असेल, ब्रिदिंगची मुवमेंट असेल किंवा प्रॅक्टिस शेड्यूल असतील. खूप महत्त्वाचं प्रॅक्टिस शेड्यूल लक्षात ठेवायचं. तुम्हाला स्टॅमिना वाढवायचा असेल तर लय मोठा विचार करायला लागतोय. परवाच आपण ते तेरा तेरा महिन्याचे बॅचेस आपल्याकडे आहेत, दहा दहा महिन्याचे पण बॅचेस आहेत आपल्याकडे. सो ह्या पोरांचं एवढं फिजिकल जबरदस्त आहे, चाळीस प्लस सगळेच आहेत, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस पर्यंत मार्क गेलेले आहेत. सो एवढा मोठा फरक गेले तेरा महिने या पोरांच्या पाठीमागे लावून मिळवलेला आहे. सो अशा पद्धतीनं आत्ताच गेल्या मंगळवारी महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं ग्राउंड आम्ही पार पाडलेलं होतं. रात्री दहाला फिजिकल चालू झालं होतं, सकाळी आठला संपलेलं होतं. हे शेड्यूल होता होताच येत्या मंगळवारीच, परवा दिवशीच लक्षात ठेवा, महाराष्ट्रात परत सगळ्यात मोठं इव्हेंट आपण घेतोय रात्री दहा ते सकाळी आठ पर्यंत, फक्त आणि फक्त शंभर मीटरचे स्प्रिंट आणि फक्त आणि फक्त शॉर्टपुटवरती भर देऊन यांना दाखवायचं आपल्या पोरांना की तुमच्यामध्ये क्वालिटी किती आलेलं लक्षात ठेवा. सो हे ज्यावेळी कळतंय त्यावेळी पोरं एवढी धाडसान पुढे जातात की आतापर्यंत जेवढी पोरं गेले ती न हरताच ग्राउंड मारून बाहेर आल्यात. आतापर्यंत इतिहास सांगतोय. सो अशा पद्धतीनं जेवढं काही करता येईल तेवढं पोरांसाठी करतोय, पण त्या त्या लेवलचा स्टँडर्ड कोच पण, अनुभवातला कोच पण तुमच्यासोबत पाहिजे लक्षात ठेवायचं. नसेल तर एखाद्या कोचकडे गायडन्स घ्या जो प्रॉपर असेल लक्षात ठेवा. नसेल तर एदा गबाळकडे जाऊ नका. सो अशा पद्धतीनं जे काही फिजिकल असेल ते फिजिकल प्रॉपर शेड्यूल बनवा. डे बाय डे कशा पद्धतीनं असावं, आता शेवटच्या दोन महिन्यामध्ये प्रॅक्टिस शेड्यूल कसं असावं, शेवटच्या सात दिवसामध्ये कसं असावं, दहा दिवसामध्ये कसं असावं, शेवटच्या तीन दिवसामध्ये सुद्धा कसं असावं, हे पण आहे लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? ज्या पोरांचं फिजिकल विचार करा, चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस मिनिटं होतं पाच किलोमीटर, ती पोरं अठरा मिनिटामध्ये मारल्यात आतमध्ये सेंट्रल डिफेन्सच्या ग्राउंडवरती लक्षात ठेवा. इथं होम ग्राउंडला नाही म्हणतोय, आतमध्ये. ज्या मुलींचं सोळाशे मीटर सेंट्रल डिफेन्सचं तेरा तेरा मिनिटं होतं, त्यांनी पावणे सात मिनिटामध्ये मारले. आउट ऑफ आठ मिनिटामध्ये होतं, पावणे सात मिनिटामध्ये सुद्धा मारलेले पुरे आमच्याकडे आहेत लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं शंभर मीटर सुद्धा अठरा वर्षाच्या मुलग्यानं तीन साडेतीन महिन्यामध्ये सुद्धा साडेबारा सेकंदात परवा स्कूल गेमला मारलेले आहेत लक्षात ठेवायचं, म्हणजे पोलीस भरतीला आउट ऑफ झालेला आहे. सो अशा पद्धतीनं आपल्याकडे खूप मोठी इतिहास आहे सांगा गेलं तर बारा बारा दिवसामध्ये सुद्धा आपण अग्निवीरचे ग्राउंड मारून दिलेले आहेत पोरांना. सो खूप मोठा इतिहास आहे. आम्ही रील्समध्ये कमी आहे, रील रिअलमध्ये जास्त लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणाचं काय कुठं काय चाललंय आपल्याशी काय देणं घेणं नाही, फक्त आणि फक्त आपल्या पोरांची प्रगती कशी आणि पोरं जिंकतील कशी याचाच फक्त विचार आहे. सो ह्याच विचार लक्षात ठेवून येत्या मंगळवारी महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दुसरं ग्राउंड आपण चालू करतोय. समजलं काय म्हणतोय? सो प्रॉपर नियोजन करा. वाटलं तर आपण एक ऑनलाईन फिजिकल बॅच सुद्धा चालू करणार आहे. ऑलरेडी एक सुरू आहे, त्यानंतर आपण दुसरी ऑनलाईन फिजिकल बॅच चालू करणार आहे, ज्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. सगळ्या म्हणजे सगळ्या, शंभर मीटर, सोळाशे मीटर, बाकी सगळ्या गोष्टी एक महिन्याचं शेड्यूल असणार आहे. एक महिन्यामध्ये तुम्हाला सगळं जे सगळं शिकवलं जाणार आहे. तो व्हिडिओ सुद्धा तुमच्यापर्यंत शेअर होतील, ते तुम्ही टप्प्याटप्प्याने वापरायचं आहे आणि दोन महिन्यामध्ये तुमचं प्रॅक्टिस जे आहे ते अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस पर्यंत घेऊन जायचं आहे. सगळ्याच्या सगळ्या इव्हेंटचं जे काय एकच महिन्याची बॅच आहे, कुठेही जायची गरज नाही, घर बसल्या सगळी शेड्यूल तुम्हाला भेटणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना ह्यांना ऍडमिशन करायचं असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा की सर ऑनलाईन फिजिकल बॅच जेवढे काय असतील तेवढ्या सगळ्यांना शंभर पोरांना आपण मुला मुलींना पन्नास मुलं पन्नास मुली अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या कोणत्याही घरातून तुम्ही असाल, कोणत्याही जिल्ह्यातून, कोणत्याही तालुक्यातून असाल तर तुम्हाला एक महिन्याची स्पेशल बॅच आपण देणार आहे. त्याच्यामध्ये फिजिकलबद्दल पूर्णच्या पूर्ण गायडन्स करणार लक्षात ठेवा.
त्यानंतर येऊया आपण लेखीकडे. लेखीसाठी सुद्धा एवढं लक्षात ठेवायचं की एवढे सारे पब्लिकेशन आहेत, एवढे सारे सोर्स आहेत, एवढं सगळं एवढं काय काय आहे ते पोरांनाच कळत नाही. एक विषय घ्यायला गेला की हे लेखक तो लेखक असं तसं, हे पब्लिकेशन ते पब्लिकेशन, ह्या त्या मागचं हे मागचं ते वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं. विषय अशा पद्धतीने आहे की कल सगळ्यात महत्त्वाचा आहे की पाठीमागं सतरा अठरा असेल, एकोणीस असेल, एकवीस असेल, बावीस तेवीस असेल, आता चोवीस पंचवीस असेल, समितीचा कल कोणत्या साईडला वळलेला आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्याला कशा कशा पद्धतीने पॅटर्न आहे हे ज्याला कळालं तोच फक्त सांगू शकतो, लक्षात ठेवायचं. बाकी पब्लिकेशन ठीक आहेत, पुस्तकं ढीग आहेत, पेजेसची संख्या पण ढीग आहे. बघायला गेलं तर रात्रंदिवस डोक्यातनं पुस्तकातनं डोकं निघत नाही, अशा पद्धतीने अवस्था आहे पोरांची. सो आताच्या घडीला लेखीसाठी सुद्धा काय करायचं आहे लक्षात ठेवा, पूर्ण सायंटिफिक करा. पहिला पोलीस भरतीचा जो काही सिलेबस आहे तो पहिला सेपरेट नोंद करा. आपण सुद्धा याच्यावरती उद्यापासून व्हिडिओ घेऊन येतोय की सिलेबस कशा पद्धतीने आहे, कसं करायचं, काय करायचं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. तर शेवटच्या घटकांमध्ये ह्या दोन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये, आता फिजिकलला दोन महिने, लेखीसाठी तीन ते साडेतीन महिने तब्बल, या तीन ते साडेतीन महिन्यामध्ये सुद्धा कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी प्लस नव्वद प्लस मार्क होऊ शकतात जर रात्रंदिवस एक केला तर, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं आताच्या घडीला तुमच्याकडे काय लेवलचं आहे बघा, सगळं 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 तुम्ही काय सोर्स यूज करता हे पण डिपेंडिंग आहे. पाठीमागे त्याचा इतिहास काय हा सुद्धा खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवायचं. नाहीतर नुसती संख्या आहे, अजिबात काय नको. अरे पण ह्यातलं येणार किती हे खूप महत्वाचं आहे. सगळेच जण म्हणतात की सगळंच करा, पण मराठी ग्रामर, मॅथ्स, रिझनिंग पंच्याहत्तर टक्के पोर्शन इथंच आहे. बघायला गेलं तर सत्तर टक्के अडुसष्ट टक्के इथलंच येतंय. आणि मग हे तिन्हीचे तिन्ही सब्जेक्ट जे ते हातच्याला आहेत हे पहिला परफेक्ट करून मग बाकीच्या सब्जेक्टला सुद्धा वेळ दिला पाहिजे, कारण की बाकीचे विषय जरी कमी दिसायला असतील तर ते गेम चेंजर असणार आहेत. फॉर एक्झाम्पल चालू घडामोडी असेल तर कुठले काय विचारतील काय सांगता येत नाही. जिल्हा लेवलचे विचारतील, स्टेट लेवलचे विचारतील, नॅशनल लेवलचे विचारतील, इंटरनॅशनल लेवलचे विचारतील, काय विचारतील काय सांगता येत नाही. मग त्यातलं काय विचारतील हा एक विषय आहे, त्यातलं पण काय विचारतील हा एक विषय लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं अभ्यास कसा करावा, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीनं आपली ब्रेनची आयक्यू पॉवर असते त्या पद्धतीनं लक्षात ठेवा. त्या पद्धतीनं तुम्हाला सकाळी विषय कोणता घ्यावा, दुपारी कोणता घ्यावा, संध्याकाळी कोणता घ्यावा, झोपायला पाहिजे कधी, सकाळी उठायला पाहिजे कधी, आणि मग दर रविवारी काय करायचं वगैरे वगैरे, आठवड्यातून वन टाइम काय करायचं, किंवा काही गोष्टी आहेत खूप महत्त्वाच्या त्या पण तुम्हाला फॉलो करायला पाहिजे, जेणेकरून तुमचा स्कोअर हा पंच्याऐंशी नव्वद प्लस जाईल. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की फिजिकल असू दे किंवा लेखी असू दे, पॉझिटिव्हिटी, आत्मविश्वास, स्वतःवरती विश्वास, गुरुवरती विश्वास, कोचवरती विश्वास, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी एकवटवा, सगळ्या गोष्टी एकत्र करा. एवढं झुकून द्या, एवढं झुकून द्या की शंभर टक्के तुमचं मेरिटमध्ये नाव लागलंच पाहिजे, ॲट एनी कॉस्ट. काय पण होऊ दे, काही पण होऊ दे, ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्राची पोलीस भरती तयारी करणाऱ्या छत्तीस जिल्ह्यातील सगळ्या घटकांसाठी जे काही छत्तीस जिल्ह्यांची पोलीस भरती आहे त्यातले सगळ्याच्या सगळ्या घटकांसाठी आणि सगळे घटक म्हणजे शिपाई असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, या सगळ्या घटकांसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली पीडीएफ बॅच आपण घेऊन आलेलो आहे, ज्याच्यामध्ये सगळेचे सगळे विषय पूर्ण केलेत. सगळेचे सगळे जेवढे काही विषय आहेत, मराठी ग्रामर, मॅथ्स, रिझनिंग, त्याच पद्धतीने जी के जी एस सगळे विषय आणि बाकी पोलीस प्रशासन, तांत्रिक प्रश्न, पाठीमागचे सगळेचे सगळे प्रश्नपत्रिका सोडून दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं चालू घडामोडी दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत सप्टेंबर महिन्यापर्यंत सगळेचे सगळे कव्हर केलेले आहेत. आणि मग एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुद्धा आपण वर्ग दोन, वर्ग तीन लेवलचे सुद्धा एक स्टँडर्ड लेवलचे क्वेश्चन जे रिपीटेड होत पूर्ण एक्झाममध्ये रिपीटेड व्हायला असे काही क्वेश्चन आपण घेतलेले आहेत. बघायला गेलं तर एमपीएससी ग्रुप सी ची मेन्स परवा झाली काही दिवसांपूर्वी, सव्वीस प्रश्न आपल्यातले होते. दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये त्रेपन्न प्रश्न ह्या पीडीएफ मधले होते. त्यावेळी लक्षात ठेवा साडेचार हजार क्वेश्चनची पीडीएफ होती, फक्त आणि फक्त साडेचार हजार क्वेश्चन. यावेळी त्याच्या अडीच पट तीन पट पेक्षा जास्त पट आपण ही घेतलेली पीडीएफ आहे पंधरा हजार तीनशे तेवीस. सो यावेळी सत्तर पंच्याहत्तर प्लस प्रश्न हे या पीडीएफ येणार आहेत. सो अशा पद्धतीनं ही जी पीडीएफ आहे ही पीडीएफ महाराष्ट्रात गाजलेली आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ दोन हजार प्लस पेजेस आहेत, लक्षात ठेवायचं. आणि या पीडीएफसाठी तुम्हाला पाच मिनिटांमध्ये फक्त एक व्हॉट्सअप मेसेज करावा लागतो. या स्क्रीनमध्ये दिलेल्या नंबरवरती फक्त एकच व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला घर बसल्या ही पीडीएफ पाच मिनिटांमध्ये भेटून जाणार आहे. तुम्ही कितीही वेळा वाचू शकताय, कितीही वेळा प्रिंट काढू शकताय, कितीही वेळा मोबाईलमध्ये यूज करू शकताय, डिलीट वगैरे काय होणार नाही. चुकून तुमच्याकडून डिलीट झाली तरी सुद्धा तुम्ही पेमेंट स्क्रीनशॉट पाठवला तरी सुद्धा घर बसल्या तुम्हाला परत पाच मिनिटांमध्ये फुकट ही पीडीएफ भेटणार, लक्षात ठेवायचं. सो ह्याच्यासोबत मग जसं बोललो की डाएट प्लॅन सुद्धा खूप महत्त्वाचा आहे स्पोर्ट्स पर्सनसाठी, ॲथलीटसाठी. जे काही इव्हेंट असतील शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच kilometre, shot put throw, long run, जे काही इव्हेंट असेल त्या सगळ्यांसाठी एक प्रोफेशनल डाएट प्लॅन सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत डाएट प्लॅन आपण तयार केलेला आहे, ज्याची प्राइस आहे नव्याण्णव रुपये. ही सुद्धा पीडीएफ तुम्हाला पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच सोबत फुकट भेटते, मोफत भेटते, लक्षात ठेवायचं. सो पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच प्लस डाएट प्लॅन पीडीएफ नव्याण्णव रुपये, असं सगळं मिळून सहाशे नव्याण्णव रुपयाचं पूर्णपणे तुम्हाला कॉम्बो पॅक मिळतोय तीनशे नव्याण्णव रुपयाला घर बसल्या, फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. यावेळी ज्यांना वर्दी काढायची असेल, यावेळी ज्यांना प्रॉपर मेरिट लिस्टमध्ये यायचं आहे आपापल्या कास्टमध्ये, आपापल्या सामाजिक समांतर आरक्षणामध्ये, आपापल्या कमकुवत आरक्षणामध्ये, त्यांनी वेळ न घालवता ही पंधरा हजार तीनशे तेवीसची प्रश्नांची पीडीएफ एकच घ्या. एवढी सोडवा, एवढी सोडवा की पुढच्या दोन महिन्यामध्ये कुठलाही क्वेश्चन एनी टाइम विचारला तर सांगता आला पाहिजे, अशा पद्धतीने तयार करा. पेपर बघायचं, फक्त जेवढं विचारतोय तेवढंच येणार, क्वेश्चन विथ ऑप्शन सुद्धा त्याच पद्धतीने असणार, लक्षात ठेवायचं. एवढं सगळा विचार करून सायंटिफिक तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी देणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यांसाठी पाचशे पाचशे घटकांसाठी कोणत्याही पोलीस भरती तयार करणाऱ्या पोरांसाठी घर बसल्या महाराष्ट्राच्या सगळ्या मुलांसाठी ही पीडीएफ तुम्हाला मिळणार आहे फक्त पाच मिनिटांमध्ये आणि सहाशे नव्याण्णवची पीडीएफ तुम्हाला तीनशे नव्याण्णव रुपयाला भेटणार आहे. पुढच्या काही दिवसांपर्यंतची ऑफर असणार आहे. ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी आहे त्यांनी त्यांनी ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला लक्षात ठेवायचं सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढणार, लक्षात ठेवायचं. एक मार्काने वेटिंगला राहिला फक्त एक मार्काने लक्षात ठेवा. तरी सुद्धा बारा ते चौदा पोरं आहेत, बारा ते चौदा मुली याच्यामध्ये आहेत. मग विचार करा, सर मी एक मार्काने वेटिंगला म्हणायला गेलं तर सोपं आहे, पण सर मी बारा नंबरला आहे, माझं वेटिंग उघडेल का आणि मला घेतील का, हा पूर्ण विषय डोक्याचा बाहेरच आहे. सो असं न करता आपली पीडीएफ घेऊन लवकर लवकर चार दहा पंधरा वीस पंचवीस तीस मार्क जरी जास्त भरले तर लक्षात ठेवा, वीस जरी भेटले तरी पण वीस गुणिले दहा जरी पकडले कमीत कमी दोनशे पोरं तुम्ही फायनल मेरिटमधून बाहेर टाकू शकताय. एवढी मोठी ताकद ह्या लेखीमध्ये, एवढी मोठी ताकद आपल्या पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नांमध्ये लक्षात ठेवायचं. सो ज्याला ज्याला ही पीडीएफ हवी आहे त्यांनी त्यांनी वेळ न घालवता आत्ताच या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा. आपला स्टाफ दिवस रात्र जागा आहे तुमच्यासाठी. ही पीडीएफ रात्री बारापर्यंत ही देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सकाळी सहा वाजल्यापासून पण मिळते, कधी पाहिजे त्यावेळी तुम्ही मेसेज टाका, तुम्हाला ही पीडीएफ पाच दहा मिनिटांमध्ये भेटणार, लक्षात ठेवायचं. तो शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि इथे थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.